ही पाच चिन्हे सांगतात बायको नवऱ्यावर अजिबात प्रेम करत नाही. बायकोचे नवऱ्यावर प्रेम नाही समजते या पाच प्रकारच्या वागण्यातून. एक. जी स्त्री आपल्या पतीवर प्रेम करत नाही ती त्याची काळजी अजिबात घेत नाही, त्याच्या गोष्टींवर, कामांवर लक्ष देत नाही, तिच्या जुन्या प्रेमाबद्दलच विचार करत राहते, नवऱ्याच्या मागे आपल्या प्रेमीसोबत बोलत राहते आणि नेहमी आपल्या पतीचा त्याग करण्याबद्दल विचार करत असते. तिच्या पतीचा मृत्यू जरी झाला तरी तिला फरक पडत नाही. त्यामुळे अशा स्त्रीसोबत राहणे मूर्खपणा आहे. दोन. जी स्त्री आपल्या पतीवर प्रेम करत नाही ती घरातील कोणतेच काम व्यवस्थित करत नाही. घरात अस्वच्छता असते आणि यामुळेच घरात क्लेश आणि भांडणे होत राहते. जी स्त्री गृहकार्य चांगलं करते ती पतिव्रता असते. तिच्यासाठी तिच्या पतीचे घर मंदिरासारखे असते आणि ती ते नेहमी स्वच्छ ठेवते. तीन. जी स्त्री आपल्या पतीवर प्रेम करत नाही ती त्याच्यासाठी स्वादिष्ट जेवण बनवत नाही, म्हणजे ती पूर्ण मनाने जेवण बनवत नाही. तिला आपल्या पतीच्या आरोग्याची काळजी नसते. तिचा नवरा उपाशी जरी झोपला तरी ती काळजी करत नाही. जी स्त्री आपल्या पतीवर प्रेम करते ती त्याच्यासाठी वेगवेगळे जेवण बनवत असते, जेणेकरून तिचा पती तिच्यावर आनंदी होईल. चार. जी स्त्री आपल्या पतीवर प्रेम करत नाही ती त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्यास नकार देते. अशी स्त्री आपला पती गेल्यावर आपल्या प्रेमीला घरी बोलवून त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवते. पत्नीचे चालचलन माहीत असूनही पती तिच्यासोबत राहून मूर्खपणाच करतो. पाच. जी स्त्री नवऱ्याचा पैसा चोरून आपल्या माहेरी पुरवते किंवा आपल्या मित्रांना पुरवते अशा स्त्रीसोबत राहून पती मूर्खपणाच करतो.